समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तानुबाई कांबळे यांचे भिलवडी येथील राहत्या घरी वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. बुद्धवासी महादेव कांबळे गुरुजी यांच्या त्या पत्नी होत्या. त्यांच्या पश्चात दोन मुले, दोन मुली, तीन सुना, नातवंडे असा परिवार आहे. त्यांचा रक्षा विसर्जन व जलदान विधी कार्यक्रम शुक्रवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता भिलवडी येथे होणार आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.